रामकृष्ण हरी मंडळी, मी उर्मिला मनसुके काकड्यातील छान असा अभंग ऐकवणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, ठेवी विळू विळाडोई, ठेवी विळू विळाडोई, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, मजदीना ते उद्दरी, मजदीना ते उद्दरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी. पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, तिसी यावे काकुलती, तिसी यावे काकुलती, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, मजदीना ते उद्दरी, मजदीना ते उद्दरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी. तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, जागी करा ऋषिकेशा, जागी करा ऋषिकेशा, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, मजदीना ते उद्दरी, मजदीना ते उद्दरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी, विज्ञानावा तो हारी आणावा तो हरी. रामकृष्ण हरी.